शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये जानेवारी महिन्याच्या अखेरीस कापसाच्या दरात थोडीशी वाढ होताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभावात थोडी वाढ झाली ते. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. अमरावती 7425 रुपये जास्तीत जास्त. सावनेर बाजार समितीमध्ये 4000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर किनवट बाजार समितीमध्ये 49 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. रायगाव बाजार समितीमध्ये 8000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. भद्रावती या ठिकाणी 742 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा 4650 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा 75 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये 1375 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7075चा दर मिळताना दिसत आहे. घाटंजी बाजार समितीमध्ये 1800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7030 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. अकोला बाजार समितीमध्ये 1828 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7513चा दर मिळताना दिसत आहे. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 1053 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7513चा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये 7020 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7020 दर मिळताना दिसत आहे. वरोरा बाजार समितीमध्ये 2185 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7050चा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी 418 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. महागाव बाजार समितीमध्ये 400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7500 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. काटोल बाजार समितीमध्ये 203 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंदी सेलू बाजार समितीमध्ये 2463 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये 11,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7260 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा माटेली या ठिकाणी 1100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7050चा दर मिळताना दिसत आहे. फुलंब्री बाजार समितीमध्ये 850 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त 7550 दर मिळताना दिसत आहे. नरखेड बाजार समितीमध्ये 2269 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7420चा दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद.